नमस्कार, Maharashtra माझामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा निकाल जवळपास स्पष्ट झालाय. पुन्हा एकदा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून आमदार समाधान आवताडे त्या ठिकाणी विजयी झाले. प्रशांत परिचारक यांचा संपूर्ण परिवाराची म्हणजे पांडुरंग परिवाराची साथ पंढरपुरातून मिळाली. मंगळवेढा त्यांना तारले आणि मग इथं जे एकूण कार्यकर्ते मतमोजणी केंद्राच्या बाहेर थांबलेत त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. काय सांगाल या विजयाबद्दलची पहिली प्रतिक्रिया काय? मालक राबले होता, तुम्ही सगळेजण राबला होता.
पहिल्यांदा मी आपल्या चॅनलचं स्वागत करतो इथं, कारण प्रत्येक गावोगावी जाऊन तुम्ही जो मुद्दा लोकांना पटवून दिला त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करतो.
Thank you.
आणि दुसरी गोष्ट अशी, हा विजय पांडुरंग परिवारातले आमचे निष्ठावंत म्हणजे ज्यांच्यावर आमची निष्ठा आहे, जे मोठे मालक, त्यांच्या चरणी हा विजय आम्ही अर्पण करत आहोत.
काय कुठला फॅक्टर महत्वाचा ठरला असं वाटतं? काय गोष्टी खरं तुमचा एक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला होता. ही लढाई तुम्ही सांगितली होती की कर्तृत्ववान माणूस विरुद्ध कर्तृत्व शून्य माणूस अशी होती. आज काय प्रतिक्रिया आहे?
आज प्रतिक्रिया अशी आहे, मोठे मालक दोन हजार एकोणीसला निवडणूक हरले, त्यावेळेला कर्तृत्व शून्य माणसाने आज या चौफळ्यामध्ये जाऊन पितृतुल्य नेतृत्व मोठे मालक यांच्या विरोधात दंड ठोपटले. त्याची एक चीड आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होती आणि ती चीड आज ह्या तुमच्या विजयाच्या रूपाने बाहेर आली आहे. आणि आज झालेला हा विजय समाधान दादांना पण आजच्या या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्वजण शुभेच्छा देत आहोत. प्रशांत मालक, उमेश मालक ह्या सर्व टीमने आणि दादांच्या टीमने हा विजय श्री खेचून आणलेला आहे.
खरं तर परिचारकांना मानणारा संपूर्ण वर्ग इथं आहे. आणि दादा तुम्ही कवटळीतून येत आहे. आज उद्घाटन झालं त्यावेळेला कवटळीतूनच पहिलं लीड आणि पहिली पेटी फुटली होती. ही गोष्ट खरी आहे की तिथं संपूर्ण कल्याणराव काळेंची संपूर्ण यंत्रणा इकडे समाधान आवताडेंसाठी काम करत होती. ते तुम्ही प्रामाणिकपणानं काम केलंय. काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, ही विजय दोन्ही मिळूनच आहे.
हा, हा.
समाधान दादाच्या कामाचा आणि प्रशांत मालकाचा हे दोन्ही मिळून कामाचाच ही उल्लेख आहे.
हा. हा.
एवढं मोठं लोकसभेचं जरांगे फॅक्टर सारून आजही विजय झाला हे सोपं नाही.
हा. कसं वाटतंय?
एक नंबर वाटतंय, एक नंबर,
हा? एक नंबर वाटतंय. विजयानं काय वाटतंय, शक्य वाटत होतं का सुरुवातीला ज्या वेळेला घासा?
सुरुवातीपासून शक्य वाटत होतं.
हा, कशी विजयाच्या बद्दलची प्रतिक्रिया?
विजय हा एक नंबरचा वाटतोय. या विजयाला श्रेय प्रशांत मालक आणि समाधान दादा आवताडे यांच्या केलेल्या कामाचा आणि लाडकी बहीण योजनेचा आहे.
लाडक्या बहिणीने तारले असं वाटतंय.
लाडके हा लाडक्या बहिणीने तारलेला आहे.
काय म्हणते यंग जनरेशन?
हे यंग जनरेशन म्हणजे प्रशांत मालकाशिवाय काय नाही.
हा,
प्रशांत मालकाने जे वारं फिरवलं त्यामुळे ही सक्सेस झालं, त्यामुळे काय विषय नाही.
प्रशांत मालकांमुळे झालंय.
हा.
खरं तर संपूर्ण शेतकरी संघटना म्हणून, रयत क्रांतीची संघटना म्हणून तुम्ही संपूर्ण प्रचारामध्ये होता. वेगवेगळ्या पद्धतीने सरकारनं केलेली कामं तुम्ही लोकांना पटवून सांगत होता. विजयानंतरची पहिली प्रतिक्रिया काय?
खरं तर हे राज्यामध्ये सरकार आलं हे शेतकऱ्याचं आणि सर्व जाती धर्माला बरोबर जाणारं सरकार आलेलं आहे. आणि हे पंढरपूर मंगळवेढ्याचे शिल्पकार, विजयाचे शिल्पकार आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक हे विजय शिल्पकार आहेत.
हम्म.
खरं तर या ठिकाणी एक कामाच्या लोकांनी, जनतेने कामाचा उमेदवार आमदार निवडून दिलेला आहे.
हम्म, हम्म.
भावनिक राजकारण शेवटच्या टप्प्यामध्ये झालं.
भावनिकनं आम्ही त्या ठिकाणी प्रचार करत असताना बऱ्यापैकी भावनिक आव्हान करण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला, परंतु भावनिकाच्या बळी तिथली जी इथली पंढरपूर मंगळवेढा जनता भावनेच्या आरी गेलेली नाही. विकासाच्या कामावर या दादांना निवडून दिलेला आहे.
विकास कामाच्या जीवावर निवडणूक झाली असं वाटतंय. नमस्ते.
नमस्ते.
काय जल्लोष सुरू आहे, गुलाल उधळायला चालू आहे, काय प्रतिक्रिया?
आता आताचा विजय हा अनपेक्षित असा नाही, पूर्ण गॅरंटी होती की आमदार साहेबाच्या कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलेलं आहे.
हम्म.
एकाही कार्यकर्त्याने बाबा असं केलं नाही बाबा हलगर्जीपणा, आपल्याला हा विजय शंभर टक्के मिळवायचाच होता. या पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी काम केलं आहे आणि त्या सर्व कार्यकर्त्याचं मी आमदार साहेबाच्या वतीनं आभार मानतो आणि पुढील पाच वर्षात त्यांना शुभेच्छा पण देतो.
खर तर पलीकडच्या बाजूनी भावनिक मुद्द्यावर निवडणूक नेली होती, काय वाटतंय त्याला लोकांनी काय कसं प्रतिसाद?
हा. आता भावनिक मुद्दा सगळ्याला मांडता येते, पण जनता एवढी ईडी नाही आता सध्या.
हम्म हम्म
पूर्ण जनता सुशिक्षित आहे आणि त्यांना समजतंय की बाबा आपण काय भावनिक हो, प्रत्येकाला मुद्दा मांडता येते. पण आमदार साहेबांनी कुठल्या नेत्यावर वगैरे म्हणा, कुठल्या ह्याच्यावर टीका न करता त्यांच्या आपल्या सरळ मार्गे त्यांनी पूर्ण हे इलेक्शन केलेलं आहे. त्यामुळं आमदार साहेबांच्या पाठीमागे सर्व पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची जनता त्यांच्या पाठीमागे आहे.
ठीक आहे. तरुण पोरांचं काय होतं, खर तर भालकेंचे तरुण पोरांमध्ये क्रेज आहे असं म्हणत होते, काय वाटतंय?
कसं आहे माहित आहे का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे की राजाचा मुलगा राजा होणार नाही. खरं तर मतदारपेठेतून हा आमदार म्हणजे निवड जनतेतून निवडला जाईल. खऱ्या अर्थानं आज पंढरपूर मंगळवेढ्याची जनता सुज्ञ आहे. त्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने विकासाला प्राधान्य देऊन समाधानदादा यांना आवताडे यांना पुन्हा एकदा जनतेची सेवा करण्याची संधी दिली. त्याचप्रमाणे दादा हा ताल दोन्ही तालुका येणाऱ्या काळात सुजलाम सुफलाम करतील हा विश्वास माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला या निमित्तानं आहे. खऱ्या अर्थानं जर भावनिकतेवर विरोधकांनी निवडणूक नेली, परंतु या ठिकाणी जनता भावनिकतेला भुलली नाही. खऱ्या अर्थानं भावनिकतेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ. दादांनी आपल्या विकास कामातून कर्तव्य करून दाखवल्यामुळे या ठिकाणी जनतेने दादांना पुन्हा एकदा आमदार म्हणून या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढ्याची विधानसभेची संधी दिली. त्याबद्दल प्रथमतः मायबा जनतेचं दादांच्या वतीनं आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मनापासून आभार.
हो संतोष नाना, ठीक आहे ठीक आहे. पंढरपूर मधून काम करणारे कार्यकर्ते आपल्यासोबत. नाना काय सांगाल, पंढरपूरमध्ये प्रचंड राबलाय तुम्ही. मी बघत होतो पाठीमागचे दोन महिने झाले दिवस रात्र सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र केले आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये प्रशांत परिचारकांचे कार्यकर्ते एकत्र आले. तुम्ही सगळ्यांनी पंढरपूर अक्षरशः पिंजून काढलं होतं. लोकसभेचं पंचेचाळीस हजार मतांचं लीड तोडून विजयाकडे जात आहे, काय वाटतं?
खरं तर सांगायचं म्हणलं तर सगळ्या कार्यकर्त्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करेल.
कारण प्रत्येक कार्यकर्ता दादांसाठी एवढी पळापळी केलेली आहे, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचलेलं दादांचं काम कर्तव्य आणि सांगलेलं. आणि आमदार साहेबांपाशी विरोध वगैरे काय नसते, सगळ्यांचं सरसकट काम करतात.
हम्म, हम्म.
आमदार साहेबांची पंढरपुरात कामं बघायची म्हणलं तर आताची पंचवीस तीस वर्षाची कामं झालेली नाहीत. आतापर्यंत एक साडेतीन तीन वर्षाची कामं झालेली आहेत. तुम्ही कुठल्या पण वार्डात गेला आणि कुठं पण गेला तर आमदार साहेबांच्या नावानं बगीचा, बाग, गार्डन, सभा मंडप, ओपन पीच डेव्हलप, रस्ते हे सगळे एवढे कामं केलेले आहेत आणि ती आज त्याची पोच पावती जनतेने दिलेली आहे आमदार साहेबांना.
हम्म. हम्म, हम्म. पंढरपूर मधलं दोन हजाराचं लीड घेऊन भालके पलीकडे गेले, दोन अडीच हजाराचं. मंगळवेढा खरं तर बऱ्याच चर्चा होत्या, कारण मंगळवेढ्यामध्येच लोकसभेला मोठा फटका बसला होता. धाकधूक होती का मनामध्ये त्याच्याबद्दल?
तसं काय सुद्धा नव्हतं.
हा.
आमच्या कामावर, आमच्या दादांच्या कामावर आमचा कॉन्फिडन्स होता, आमचा विश्वास होता त्याच्यावर की काही करून जी कामं केलेली आहेत, जी कामं आमदार साहेबांनी खालीपर्यंत पोहोचवलेली आहेत, road, light, bed, open pitch develop हे केले, त्या कामावर आमचा विश्वास होता.
भावनिक मुद्द्यांपेक्षा विकास कामाला प्राधान्य दिलं असं वाटतं का जनतेने?
धाकधूक हा भावनिक मुद्द्यापेक्षा विकास कामाला प्राधान्य दिलेलं आहे. आज एवढी कामं चालू आहेत पंढरपूरमध्ये, कुठं पण गेला तर कामं चालू आहेत, काहीच राहिलेलं नाहीत. आणि राहिलेली कामं राहिलेली सुरले आहेत ना, पाच वर्षात काहीच कामं राहणार नाहीत.
ठीक आहे, तर साधारण अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत. अतिशय शांततेने या विजयाचा जल्लोष संपूर्ण त्या ठिकाणी पांडुरंग परिवार आणि आवताडे परिवार त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये साजरा करतोय. अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये पंढरपूर मंगळवेढामध्ये पुन्हा एकदा समाधान आवताडे यांनी बाजी मारली.